आज आपण iyatta Dahavi गणित भाग एक मधील वर्ग समीकरणे या घटकातील सरावसंच दोन पॉईंट पाच सोडवणार आहोत. सरावसंच सोडवण्या अगोदर तुम्ही जर चॅनेलवर नवीन असाल, चॅनेलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनेलला सबस्क्राईब करून घ्या, म्हणजे यानंतरचे सर्व व्हिडिओ तुम्हाला बघता येतील. आता आपण सरावसंच दोन पॉईंट पाच सोडवू. प्रश्न पहिला आहे, पुढील रिकाम्या चौकटी भरा. आता यामध्ये बी वर्ग वजा चार ए सीची किंमत एकदा धन पाच आणि एकदा ऋण पाच दिली आहे आणि आपल्याला मुळांचे स्वरूप ठरवायचे आहे. आता आपण अगोदर बी वर्ग वजा चार ए सी बरोबर पाच हे बघू. मग बी वर्ग वजा चार ए सी म्हणजेच विवेचक किंवा त्याला आपण डेल्टा म्हणतो. आपण तो सूत्रामध्ये वर्गमुळात लिहितो. जर हे धनसंख्या असेल तर वर्ग समीकरणाची मुळं वास्तव आणि असमान असतात, म्हणजेच मुळांचे स्वरूप वास्तव आणि असमान येईल. आता त्यानंतर बी वर्ग वजा चार ए सी बरोबर वजा पाच आहे. यामध्ये वर्गमुळामध्ये ऋणसंख्या येते. वर्गमुळामध्ये ऋणसंख्या असेल तर त्याचं वर्गमूळ काढता येत नाही, म्हणून हे वास्तव संख्या नाहीत. म्हणजेच पहिल्या चौकटीतील वास्तव आणि असमान आणि दुसऱ्या चौकटीतील वास्तव संख्या नाहीत. आता या दुसरं उदाहरण आहे, मुळांची बेरीज बरोबर वजा सात, वर्ग समीकरण आपल्याला लिहायचं आहे आणि मुळांचा गुणाकार आहे पाच. आता आपल्याकडे अल्फा आणि बीटा हे दोन मुळं असतात. त्या मुळांच्या स्वरूपात जर वर्ग समीकरण लिहायचं असेल तर एक्स वर्ग वजा कंसात अल्फा अधिक बीटा कंस पूर्ण एक्स अधिक अल्फा गुणिले बीटा बरोबर शून्य. आता आपण यामध्ये किमती भरू. पहिल्यांदा एक्स वर्ग आहे असं लिहायचं. त्यानंतर मुळांची बेरीज म्हणजे अल्फा अधिक बीटा ती आहे वजा सात. मग वजा आणि वजा सात, वजा वजा अधिक होईल म्हणून अधिक सात. त्यानंतर एक्स अधिक अल्फा गुणिले बीटा म्हणजे मुळांचा गुणाकार आहे पाच बरोबर शून्य, म्हणजेच एक्स वर्ग अधिक सात एक्स अधिक पाच बरोबर शून्य. म्हणजे आपलं वर्ग समीकरण काय येईल, एक्स वर्ग अधिक सात एक्स अधिक पाच बरोबर शून्य. यानंतर तिसरं उदाहरण आहे, जर अल्फा व बीटा ही खालील वर्ग समीकरणाची मुळे असतील तर दोन एक्स वर्ग वजा चार एक्स वजा तीन बरोबर शून्य आणि आपल्याला अल्फा अधिक बीटा आणि अल्फा गुणिले बीटा काढायचे. आता दोन एक्स वर्ग वजा चार एक्स वजा तीन बरोबर शून्य हे वर्ग समीकरण आहे. त्याची मुळं अल्फा आणि बीटा आहेत. आपल्याला अल्फा अधिक बीटा आणि अल्फा गुणिले बीटा विचारले. मग आधी आपण अल्फा अधिक बीटा काढू. मग अल्फा अधिक बीटा कसं काढायचं तर त्यासाठी एक सूत्र आहे, अल्फा अधिक बीटा बरोबर वजा बी छेद ए. आता बीची किंमत आहे वजा चार आणि एची किंमत आहे दोन. मग सूत्रामधील वजाचं चिन्ह अगोदर लिहायचं, त्यानंतर वजा चार छेद दोन. आता या ठिकाणी वजा वजा अधिक होईल आणि दोनने चारला भाग जाईल, बे दोन्ही चार, म्हणून अल्फा अधिक बीटा आलेला आहे दोन. आता अल्फा गुणिले बीटा काढू. अल्फा गुणिले बीटा काढण्यास सूत्र आहे सी छेद ए. यामध्ये सी आहे वजा तीन आणि ए आहे दोन, म्हणजेच अल्फा गुणिले बीटाची किंमत आली वजा तीन छेद दोन.
यानंतर दुसरा प्रश्न आहे, खालील वर्ग समीकरणांसाठी विवेचकाची किंमत काढा. पहिलं उदाहरण आहे एक्स वर्ग अधिक सात एक्स वजा एक बरोबर शून्य. आता विवेचकाची किंमत काढायची. मग विवेचक म्हणजे काय, तर बी वर्ग वजा चार ए सी म्हणजे विवेचक. मग आपण दिलेल्या वर्ग समीकरणाची ए एक्स वर्ग अधिक बी एक्स अधिक सी बरोबर शून्यशी तुलना करू. आता यामध्ये ए बरोबर एक येईल, एक्स वर्गाचा सहगुणक काहीच नाही म्हणजे तो एक असतो, म्हणून ए बरोबर एक. त्यानंतर बी बरोबर सात आणि सी बरोबर वजा एक. आता विवेचकाची किंमत काढू. विवेचकालाच डेल्टा असं सुद्धा म्हणतात. विवेचक बरोबर बी वर्ग वजा चार ए सी. बीची किंमत आहे सात म्हणून सातचा वर्ग वजा चार गुणुले एक गुणुले वजा एक. एची किंमत एक आणि सीची किंमत वजा एक. सातचा वर्ग एकोणपन्नास आहे, त्यानंतर वजा चार गुणुले एक चारच येईल आणि गुणुले वजा एक म्हणजे अधिक चार, वजा वजा अधिक होईल म्हणून एकोणपन्नास अधिक चार, म्हणून डेल्टा बरोबर त्रेपन्न किंवा विवेचक बरोबर त्रेपन्न. यानंतर दुसरं उदाहरण आहे दोन वाय वर्ग वजा पाच वाय अधिक दहा बरोबर शून्य. मग या वर्ग समीकरणाची आपण ए एक्स वर्ग अधिक बी एक्स अधिक सी बरोबर शून्यशी तुलना करू. या ठिकाणी ए बरोबर दोन आहे, बी बरोबर वजा पाच आणि सी बरोबर दहा. आता ए बी सीच्या किमती मिळाल्या. आता विवेचक काढू. विवेचक बरोबर बी वर्ग वजा चार ए सी. बीची किंमत आहे वजा पाच म्हणून वजा पाच कंसाचा वर्ग वजा चार गुणिले एची किंमत आहे दोन आणि सीची किंमत आहे दहा. पाचचा वर्ग पंचवीस वजा चार गुणिले दोन आठ येईल, आठ गुणिले दहा ऐंशी. आता पंचवीसमधून ऐंशी वजा होणार नाहीत, मग ऐंशीमधून पंचवीस वजा करायचे आणि उत्तराला वजाचं चिन्ह द्यायचं. मग ऐंशीमधून पंचवीस गेले पंचावन्न राहिले, म्हणजेच विवेचक बरोबर वजा पंचावन्न. यानंतर तिसरं उदाहरण आहे वर्गमुळात दोन एक्स वर्ग अधिक चार एक्स अधिक दोन वर्गमुळात दोन बरोबर शून्य. आता याची तुलना आपण ए एक्स वर्ग अधिक बी एक्स अधिक सी बरोबर शून्यशी करू. आता यामध्ये ए बरोबर वर्गमुळात दोन, बी बरोबर चार आणि सी बरोबर दोन वर्गमुळात दोन. विवेचक बरोबर बी वर्ग वजा चार ए सी. बीची किंमत आहे चार म्हणून चारचा वर्ग वजा चार गुणुले एची किंमत आहे वर्गमुळात दोन गुणुले सीची किंमत आहे दोन वर्गमुळात दोन. आता चारचा वर्ग सोळा वजा चार गुणुले दोन गुणुले वर्गमुळात दोन गुणुले वर्गमुळात दोन बरोबर सोळा वजा चार गुणुले दोन केलं तर आठ येईल, गुणुले दोन वर्गमुळात दोन गुणुले वर्गमुळात दोन म्हणजेच दोन येतो. वर्गमुळात दोन गुणुले वर्गमुळात दोन यांचा गुणाकार दोनच येतो, म्हणून सोळा वजा सोळा आठ गुणुले दोन केलं तर सोळा येईल, सोळामधून सोळा गेले शून्य राहिले, म्हणून विवेचक बरोबर शून्य. यानंतर तिसरा प्रश्न आहे विवेचकाच्या किमतीवरून खालील वर्ग समीकरणांच्या मुळांचे स्वरूप ठरवा. त्यातील पहिलं उदाहरण आहे एक्स वर्ग वजा चार एक्स अधिक चार बरोबर शून्य. आता इथे एक वर्ग समीकरण दिलेलं आहे, त्याच्या विवेचकाची किंमत काढून त्याच्या मुळाचे स्वरूप ठरवायचं आहे.
मग आधी आपण विवेचकाची किंमत काढू. त्यासाठी आपण एक्स वर्ग वजा चार एक्स अधिक चार बरोबर शून्यची ए एक्स वर्ग अधिक बी एक्स अधिक सी बरोबर शून्यशी तुलना करू आणि ए बी सीच्या किमती काढू. आता यामध्ये ए बरोबर एक येईल, बी बरोबर वजा चार आणि सी बरोबर चार. आता विवेचकाची किंमत काढू. विवेचक बरोबर बी वर्ग वजा चार ए सी. या ठिकाणी बीची किंमत आहे वजा चार म्हणजे वजा चारचा वर्ग वजा चार गुणिले एची किंमत आहे एक आणि सीची किंमत आहे चार. चारचा वर्ग येईल सोळा. त्यानंतर चार गुणिले एक चारच येईल आणि चार गुणिले चार सोळा येईल म्हणजे वजा सोळा. मग सोळामधून सोळा गेले शून्य राहिले म्हणजे विवेचकाची किंमत शून्य आली. मग ज्यावेळेस विवेचकाची किंमत शून्य असेल त्यावेळेस या वर्ग समीकरणाची मुळे वास्तव संख्या असतील आणि समान असतील. म्हणून आपण लिहून घेऊ वर्गमुळाची मुळे वास्तव आणि समान आहेत. यानंतर दुसरं उदाहरण आहे दोन वाय वर्ग वजा सात वाय अधिक दोन बरोबर शून्य. मग आपण याची तुलना ए एक्स वर्ग अधिक बी एक्स अधिक सी बरोबर शून्यशी करू आणि ए बी सीच्या किमती काढू. या ठिकाणी ए बरोबर दोन आहे, बी बरोबर वजा सात आणि सी बरोबर दोन आहे. आता आपण विवेचकाची किंमत काढू. विवेचक बरोबर बी वर्ग वजा चार ए सी. या ठिकाणी बीची किंमत आहे वजा सात म्हणजे वजा सातचा वर्ग वजा चार गुणुले दोन गुणुले दोन. एची किंमत आहे दोन आणि सीची किंमत सुद्धा दोनच आहे. सातचा वर्ग एकोणपन्नास आणि चार गुणिले दोन आठ येईल, आठ गुणिले दोन सोळा येईल म्हणजे एकोणपन्नास वजा सोळा बरोबर तेहतीस म्हणजे विवेचकाची किंमत आली तेहतीस. मग विवेचक हा तेहतीस आहे, हा शून्यापेक्षा मोठा आहे. विवेचक हा शून्यापेक्षा मोठा आहे म्हणून वर्ग समीकरणाची मुळे वास्तव आणि असमान असतील. यानंतर तिसरं उदाहरण आहे यम वर्ग अधिक दोन यम अधिक नऊ बरोबर शून्य. आता याची तुलना आपण ए एक्स वर्ग अधिक बी एक्स अधिक सी बरोबर शून्यशी करू. या ठिकाणी ए बरोबर एक आहे, बी बरोबर दोन आणि सी बरोबर नऊ आहे. आता आपण विवेचकाची किंमत काढू. विवेचक बरोबर बी वर्ग वजा चार ए सी. या ठिकाणी बीची किंमत दोन आहे म्हणून दोनचा वर्ग वजा चार गुणुले एक गुणुले नऊ. एची किंमत आहे एक आणि सीची किंमत आहे नऊ. दोनचा वर्ग येईल चार आणि चार गुणुले एक केलं तर चारच येईल आणि चार गुणुले नऊ केलं तर छत्तीस येईल म्हणून चार वजा छत्तीस. आता चारमधून छत्तीस वजा होणार नाही, मग छत्तीसमधून चार वजा करायचे आणि उत्तराला वजाचं चिन्ह द्यायचं. विवेचकाची किंमत आली वजा बत्तीस. मग ही किंमत शून्यापेक्षा कमी आहे त्यामुळे वर्ग समीकरणाची मुळे वास्तव नाहीत. यानंतर चौथा प्रश्न आहे, ज्या वर्ग समीकरणाची मुळे खालीलप्रमाणे आहेत अशी वर्ग समीकरणे तयार करा. पहिलं उदाहरण आहे शून्य व चार. आता शून्य आणि चार ही दोन मुळं आपल्याला दिलेली आहेत. या मुळावरून आपल्याला वर्ग समीकरण तयार करायचं आहे. मग समजा अल्फा बरोबर शून्य आणि बीटा बरोबर चार.
मग आपण मुळांची एकदा बेरीज करू आणि एकदा वजाबाकी करू. मुळांची एकदा बेरीज करू आणि एकदा गुणाकार करू. म्हणून अल्फा अधिक बीटा बरोबर अल्फाची किंमत आहे शून्य आणि बीटाची किंमत आहे चार, शून्य अधिक चार बरोबर चार. त्यानंतर अल्फा गुणिले बीटा बरोबर शून्य गुणिले चार बरोबर शून्य. आता आपण सूत्र लिहून घेऊ. सूत्र आहे एक्स वर्ग वजा कंसात अल्फा अधिक बीटा कंस पूर्ण एक्स अधिक अल्फा गुणिले बीटा बरोबर शून्य. आता हे सूत्र प्रत्येक उदाहरणामध्ये उपयोगी पडणार आहे, त्यामुळे ते पाठ करून ठेवायचं. आता या सूत्रामध्ये आपण किमती लिहू. एक्स वर्ग आहे असं लिहायचं, त्यानंतर वजा चिन्ह, अल्फा अधिक बीटाची किंमत आली आहे चार म्हणून चार एक्स अधिक अल्फा गुणिले बीटाची किंमत आली आहे शून्य म्हणून एक्स वर्ग वजा चार एक्स बरोबर शून्य हे समीकरण तयार होईल. यानंतर दुसरं उदाहरण आहे तीन व वजा दहा. आता या ठिकाणी तीन आणि वजा दहा ही मुळं दिलेली आहेत, यावरून वर यावरून वर्ग समीकरण तयार करायचं आहे. मग समजा अल्फा बरोबर तीन आणि बीटा बरोबर वजा दहा आहे. आता दोन मुळांच्या अगोदर आपण बेरीज करू. अल्फा अधिक बीटा बरोबर तीन अधिक कंसात वजा दहा. आता या ठिकाणी अधिक वजा वजा होईल म्हणून तीन वजा दहा. आता तीनमधून दहा जाणार नाही, पण दहामधून तीन वजा करायचे आणि उत्तराला वजाचं चिन्ह घे द्यायचं. दहामधून तीन गेले सात राहिले. अल्फा अधिक बीटाची किंमत आली वजा सात. आता अल्फा गुणिले बीटा करू. अल्फा गुणिले बीटा बरोबर तीन गुणिले वजा दहा. दहा तीन गुणिले दहा केलं तर तीस येईल आणि चिन्ह वजाचं येईल. आता सूत्र लिहून घेऊ. आता या सूत्रामध्ये किमती लिहू. एक्स वर्ग आहे असं लिहायचं, त्यानंतर वजाचं चिन्ह, अल्फा अधिक बीटाची किंमत आलेली आहे वजा सात, त्यानंतर अल्फा गुणिले बीटाची किंमत आली आहे वजा तीस बरोबर शून्य. एक्स वर्ग आता वजा आणि वजा सात म्हणजे वजा वजा अधिक होईल म्हणून एक्स वर्ग अधिक सात एक्स म्हणून एक्स वर्ग अधिक सात एक्स वजा तीस बरोबर शून्य हे वर्ग समीकरण तयार होईल. यानंतर तिसरं उदाहरण आहे एक छेद दोन आणि वजा एक छेद दोन. मग यामध्ये समजा अल्फा बरोबर एक छेद दोन आणि बीटा बरोबर वजा एक छेद दोन. आता आपण अगोदर अल्फा अधिक बीटा काढू. अल्फा अधिक बीटा बरोबर एक छेद दोन वजा एक छेद दोन. आता अधिक एक छेद दोन वजा एक छेद दोन म्हणजे एक छेद दोनला एक छेद दोन निघून जाईल म्हणजे बरोबर शून्य येईल. आता अल्फा गुणिले बीटा बरोबर एक छेद दोन गुणिले कंसात वजा एक छेद दोन कंस पूर्ण. आता इथे अंशांशाचा गुणाकार होईल आणि छेदाछेदाचा गुणाकार होईल. एक गुणिले वजा एक एकच येईल, एक गुणिले वजा एक वजा एक येईल, त्यानंतर दोन गुणिले दोन चार येईल. आता सूत्र लिहून घेऊ. एक्स वर्ग वजा कंसात अल्फा अधिक बीटा कंस पूर्ण एक्स अधिक अल्फा गुणिले बीटा बरोबर शून्य. आता यामध्ये किमती लिहून घेऊ. एक्स वर्ग आहे असं येईल, त्यानंतर अल्फा अधिक बीटाची किंमत शून्य आली आहे म्हणून शून्य एक्स, त्यानंतर अधिक कंसात वजा एक छेद चार बरोबर शून्य म्हणजेच एक्स वर्ग वजा एक छेद चार बरोबर शून्य हे वर्ग समीकरण तयार होईल. या ठिकाणी शून्य एक्स लिहिण्याची गरज नाही आणि अधिक वजा वजा एक छेद चार या ठिकाणी अधिक वजा वजा होईल म्हणून एक्स वर्ग वजा एक छेद चार बरोबर शून्य. यानंतर चौथं उदाहरण आहे दोन वजा वर्गमुळात पाच आणि दोन अधिक वर्गमुळात पाच.
मग समजा अल्फा बरोबर दोन वजा वर्गमुळात पाच आणि बीटा बरोबर दोन अधिक वर्गमुळात पाच. आता आपण अगोदर अल्फा अधिक बीटा काढू. अल्फा अधिक बीटा बरोबर दोन वजा वर्गमुळात पाच अधिक दोन अधिक वर्गमुळात पाच. आता वजा वर्गमुळात पाचला अधिक वर्गमुळात पाच निघून जाईल. त्यानंतर काय राहील? दोन गुणुले दोन, दोन गुणुले दोन, त्यानंतर दोन अधिक दोन राहील, दोन आणि दोन चार, म्हणजेच अल्फा अधिक बीटाची किंमत आली चार. त्यानंतर आता अल्फा गुणुले बीटा काढू. अल्फा गुणुले बीटा बरोबर कंसात दोन वजा वर्गमुळात पाच कंस पूर्ण, दुसऱ्या कंसात दोन अधिक वर्गमुळात पाच कंस पूर्ण. आता या ठिकाणी गुणाकार करण्यासाठी आपण सूत्राचा वापर करू. समजा दोन म्हणजे ए आहे आणि वर्गमुळात पाच हे बी आहे. मग ए वजा बी पहिल्या कंसात, दुसऱ्या कंसात ए अधिक बी. मग हे ए वर्ग वजा बी वर्गचं सूत्र आहे. मग याऐवजी आपल्याला ए वर्ग वजा बी वर्ग लिहिता येईल. मग ए आपण काय मानलंय? दोन आणि बी आहे वर्गमुळात पाच. म्हणून एचा वर्ग वजा बीचा वर्ग म्हणजे दोनचा वर्ग वजा वर्गमुळात पाचचा वर्ग, दोनचा वर्ग येईल चार, त्यानंतर वजाचं चिन्ह आणि वर्गमुळात पाचचा वर्ग पाचच येईल, म्हणजे अल्फा गुणिले बीटाची किंमत आली वजा एक. आता आपण सूत्र लिहून घेऊ. आता यामध्ये किमती लिहू. एक्स वर्ग आहे असे येईल, त्यानंतर वजा एक, अल्फा अधिक बीटाची किंमत आली आहे चार, म्हणून चार एक्स अधिक कंसात वजा एक, अल्फा गुणिले बीटाची किंमत आली वजा एक, म्हणून एक्स वर्ग वजा चार एक्स वजा एक बरोबर शून्य हे वर्ग समीकरण तयार होईल. यानंतर पाचवा प्रश्न आहे एक्स वर्ग वजा चार चार के एक्स अधिक के अधिक तीन बरोबर शून्य या वर्ग समीकरणांच्या मुळांची बेरीज ही त्यांच्या गुणाकाराच्या दुप्पट आहे, तर केची किंमत काढा. आपल्याला एक वर्ग समीकरण दिलेलं आहे ज्यामध्ये आपल्याला केची किंमत काढायची आहे. यात आपल्याला एक अट दिलेली आहे, त्यांच्या मुळांची बेरीज ही त्यांच्या गुणाकाराच्या दुप्पट आहे. मग आपण अगोदर दिलेलं वर्ग समीकरण लिहून घेऊ. दिलेलं वर्ग समीकरण आहे एक्स वर्ग वजा चार के एक्स अधिक के अधिक तीन बरोबर शून्य. आता आपल्याला मुळांची बेरीज आणि त्यांचा गुणाकार काढायचा आहे. आपण आधी अल्फा अधिक बीटा, अल्फा आणि बीटा ही मुळं घेतो. मग आपल्याला अल्फा अधिक बीटा काढायचा आहे आणि अल्फा गुणिले बीटा काढायचा आहे. त्यासाठी आपल्याला ए बी सीच्या किमती माहीत असणं आवश्यक आहे. मग आपण दिलेल्या वर्ग समीकरणाची तुलना ए एक्स वर्ग अधिक बी एक्स अधिक सी बरोबर शून्यशी करू आणि ए बी सीच्या किमती काढू. या ठिकाणी ए बरोबर वर्गपदाचा सहगुणक तो एक आहे, त्यानंतर बी बरोबर वजा चार के आणि सी बरोबर के अधिक तीन. मग समजा अल्फा आणि बीटा ही वर्ग समीकरणाची मुळे आहेत. मग आता आपण मुळांची बेरीज आणि गुणाकार काढू. अल्फा अधिक बीटा हे काढण्याचं सूत्र आहे वजा बी छेद ए. बीची किंमत आहे वजा चार के. सूत्रातील वजाचं चिन्ह आपण अगोदर लिहिलं, त्यानंतर कंसात बीची किंमत वजा चार के छेद एची किंमत एक, वजा वजा अधिक होईल, म्हणजे अल्फा अधिक बीटाची किंमत आली चार के. आता अल्फा गुणिले बीटा काढू, ते काढण्यास सूत्र आहे सी छेद ए. सीची किंमत आहे के अधिक तीन आणि एची किंमत आहे एक, म्हणजेच अल्फा गुणिले बीटाची किंमत आली के अधिक तीन, एक लिहिण्याची गरज नाही. आता आपल्याला मुळांची बेरीज आणि गुण मुळांचा गुणाकार मिळाला. आता दिलेल्या अटीनुसार मुळांची बेरीज ही अल्फा अधिक बीटा ही त्यांच्या गुणाकाराच्या दुप्पट आहे, म्हणून अल्फा अधिक बीटा बरोबर दोन अल्फा बीटा. आता यामध्ये किमती लिहू. अल्फा अधिक बीटा आहे चार के आणि बरोबर दोन गुणिले अल्फा गुणिले बीटा आहे के अधिक तीन, म्हणून चार के बरोबर आता दोनने कंसाला गुणू, दोन गुणिले के दोन के आणि दोन गुणिले तीन सहा. आता दोन के आपण बरोबर चिन्हाच्या डावीकडे घेऊ म्हणजे ते वजा होईल, म्हणून चार के वजा दोन के बरोबर सहा. चार के मधून दोन के गेले, दोन के राहिले, दोन के बरोबर सहा, म्हणून के बरोबर सहा छेद दोन. आता दोनने सहाला भाग जाईल, बेत्रिक सहा, म्हणून के बरोबर तीन. यानंतर सहावा प्रश्न आहे, जर अल्फा आणि बीटा ही वाय वर्ग वजा दोन वाय वजा सात बरोबर शून्य या वर्ग समीकरणाची मुळे असतील तर पहिला आहे अल्फा वर्ग अधिक बीटा वर्ग आणि दुसरा आहे अल्फा घन अधिक बीटा घनाच्या किमती काढा. आपण आधी या वर्ग समीकरणाची तुलना ए एक्स वर्ग अधिक बी एक्स अधिक सी बरोबर शून्यशी करू आणि ए बी सीच्या किमती काढू. आता या ठिकाणी ए बरोबर एक आहे, बी बरोबर वजा दोन आणि सी बरोबर वजा सात. आता आपण अगोदर मुळांची बेरीज करू. अल्फा अधिक बीटा बरोबर वजा बी छेद ए, बीची किंमत आहे वजा दोन आणि एची किंमत आहे एक. सूत्रातील वजाचं चिन्ह आपण अगोदर लिहिलं, त्यानंतर कंसात बीची किंमत वजा दोन छेद एची किंमत एक, वजा वजा अधिक होईल, त्यामुळे अल्फा अधिक बीटाची किंमत आली दोन. आता अल्फा गुणिले बीटा काढू. अल्फा गुणिले बीटा बरोबर सी छेद ए, सीची किंमत आहे वजा सात आणि एची किंमत आहे एक, म्हणजेच अल्फा गुणिले बीटाची किंमत आली वजा सात. आता आपण अल्फा वर्ग अधिक बीटा वर्गचं सूत्र लिहून घेऊ. अल्फा वर्ग अधिक बीटा वर्ग बरोबर कंसात अल्फा अधिक बीटा कंसाचा वर्ग वजा दोन अल्फा बीटा. आता यामध्ये किमती लिहू. बरोबर दोन कंसाचा वर्ग वजा दोन गुणिले कंसात वजा सात. आता यामध्ये अल्फा अधिक बीटा आलेला आहे दोन, म्हणजे दोनचा वर्ग वजा दोन गुणिले अल्फा गुणिले बीटाची किंमत आलेली आहे वजा सात, दोनचा वर्ग चार येईल. त्यानंतर वजा दोन गुणिले वजा सात यांचा गुणाकार अधिक येईल, अधिक चौदा, सात दोन्ही चौदा, चौदा अधिक चार अठरा येईल, म्हणून अल्फा वर्ग अधिक बीटा वर्ग बरोबर अठरा. आता आपण अल्फा घन अधिक बीटा घन काढू, त्यासाठी त्याचं सूत्र लिहून घेऊ. सूत्र आहे अल्फा घन अधिक बीटा घन बरोबर कंसात अल्फा अधिक बीटा कंस पूर्ण दुसऱ्या कंसात अल्फा वर्ग वजा अल्फा बीटा अधिक बीटा वर्ग. आता यामध्ये किमती लिहू. अल्फा अधिक बीटाची किंमत आलेली दोन, म्हणून दोन कंसात अल्फा वर्ग अधिक बीटा वर्ग आहे अठरा, म्हणून अठरा वजा कंसात अल्फा गुणिले बीटाची किंमत आली आहे वजा सात, म्हणून वजा सात. आता अठरा वजा वजा सात यांचा अठरा अधिक सात होईल, वजा वजा अधिक होईल, दोन कंसात अठरा अधिक सात.
अठरा अधिक सात केलं तर पंचवीस होईल, म्हणून दोन गुणिले पंचवीस, म्हणून अल्फा घन अधिक बीटा घन बरोबर पन्नास. यानंतर सातवा प्रश्न आहे, खालील प्रत्येक वर्ग समीकरणाची मुळे वास्तव व समान असतील तर के ची किंमत काढा. पहिलं उदाहरण आहे तीन वाय वर्ग अधिक के वाय अधिक बारा बरोबर शून्य. आता या ठिकाणी वर्ग समीकरणाची मुळे वास्तव व समान आहेत. जर मुळे वास्तव व समान असतील तर विवेचक शून्य असतो, म्हणजेच बी वर्ग वजा चार ए सीची किंमत शून्य असते. आता आपण या वर्ग समीकरणाची तुलना ए एक्स वर्ग अधिक बी एक्स अधिक सी बरोबर शून्यशी करू. या ठिकाणी ए बरोबर तीन आहे, बी बरोबर के आणि सी बरोबर बारा. या ठिकाणी वर्ग समीकरणाची मुळे वास्तव व समान आहेत, म्हणून विवेचक बरोबर शून्य किंवा बी वर्ग वजा चार ए सी बरोबर शून्य. आता यामध्ये किमती लिहू. बीची किंमत आहे के, म्हणून के वर्ग वजा चार गुणिले एची किंमत आहे तीन आणि सीची किंमत आहे बारा. के वर्ग वजा चार गुणिले तीन बारा गुणिले बारा बरोबर शून्य, म्हणून के वर्ग बरोबर एकशे चव्वेचाळीस. बारा गुणिले बारा केलं तर एकशे चव्वेचाळीस येईल, म्हणून के वर्ग बरोबर एकशे चव्वेचाळीस. आता आपण दोन्ही बाजूचं वर्गमूळ घेऊ, म्हणून के बरोबर अधिक वजा बारा, म्हणून के बरोबर बारा किंवा के बरोबर वजा बारा, कारण धन बाराचा वर्ग पण एकशे चव्वेचाळीस आहे आणि ऋण बाराचा वर्ग पण एकशे चव्वेचाळीस आहे. यानंतर दुसरं उदाहरण आहे के एक्स कंसात एक्स वजा दोन कंस पूर्ण अधिक सहा बरोबर शून्य. आता आधी के एक्सने कंसाला गुणू. के एक्सने जर कंसाला गुणलं तर के एक्स गुणुले एक्स वजा दोन गुणुले के एक्स अधिक सहा बरोबर शून्य. के एक्स गुणुले एक्स के एक्स वर्ग वजा दोन गुणुले के एक्स म्हणजे दोन के एक्स अधिक सहा बरोबर शून्य. आता याची तुलना आपण ए एक्स वर्ग अधिक बी एक्स अधिक सी बरोबर शून्यशी करू. या ठिकाणी ए बरोबर के आहे, बी बरोबर वजा दोन के आणि सी बरोबर सहा. या ठिकाणी मुळे ही वास्तव व समान आहेत, म्हणून विवेचक शून्य आहे, म्हणून बी वर्ग वजा चार ए सी बरोबर शून्य. आता यामध्ये किमती लिहू. बी ची किंमत आहे वजा दोन के, म्हणून वजा दोन के कंसाचा वर्ग वजा चार गुणिले ए ची किंमत आहे के आणि सी ची किंमत आहे सहा. दोन केचा वर्ग चार के वर्ग वजा चार गुणिले सहा चोवीस आणि गुणिले के म्हणजे चोवीस के बरोबर शून्य. आता इथे प्रत्येक पदाला चारने भागू. प्रत्येक पदाला जर चारने भागलं तर चार के वर्ग छेद चार वजा चोवीस के छेद चार बरोबर शून्य छेद चार. या ठिकाणी चारला चार निघून जाईल, त्यानंतर चारने चोवीसला भाग जाईल, चार सख चोवीस, म्हणून के वर्ग वजा सहा के बरोबर शून्य. आता के वर्ग वजा सहा के बरोबर शून्य यामधून के सामायिक काढू. के कंसात के वजा सहा बरोबर शून्य. आता के आपण बरोबर चिन्हाच्या उजवीकडे घेतले, मग के वजा सहा बरोबर शून्य छेद के, म्हणून के वजा सहा बरोबर शून्य, कारण शून्यला कोणत्याही संख्येने भागलं तरी उत्तर शून्यच येतं. वजा सहा आपण बरोबर चिन्हाच्या उजवीकडे घेतले त्यामुळे ते अधिक झाले, म्हणून के बरोबर सहा. आपला सरावसंच दोन पॉईंट पाच सोडवून झालेला आहे. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.